रामकृष्ण हरी. सादर करीत आहे संत जनाबाईचा एक अभंग. आ हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस, लावली तुळस दारी लावली तुळस, लावली तुळस दारी लावली तुळस, हासत खेळत दारी लावली तुळस, हासत खेळत दारी लावली तुळस. माझ्या तुळशीचे मूळ विठ्ठलाचे कूळ, माझ्या तुळशीचे मूळ विठ्ठलाचे कूळ, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. माझ्या तुळशीचे पान विठ्ठलाचे ध्यान, माझ्या तुळशीचे पान विठ्ठलाचे ध्यान, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. लावली तुळस दारी लावली तुळस, लावली तुळस दारी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. लावली तुळस दारी लावली तुळस, लावली तुळस दारी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. म्हणे नामयाची जणी तुळशीला घाला पाणी, म्हणे नामयाची जणी तुळशीला घाला पाणी, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस.
हा उजळली पहाट जागे झाले गाव, उजळली पहाट जागे झाले गाव. माझ्या जनाबाईला दळू लागे देव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव. उजळली पहाट जागे झाले गाव, उजळली पहाट जागे झाले गाव. माझ्या जनाबाईला दळू लागे देव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव. माझ्या जनाबाईला भूक लागे फार, माझ्या जनाबाईला भूक लागे फार. कोणीतरी द्या हो तिला अर्धी भाकर, कोणीतरी द्या हो तिला अर्धी भाकर. उजळली पहाट जागे झाले गाव, उजळली पहाट जागे झाले गाव. माझ्या जनाबाईला दळू लागे देव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव. माझ्या जनाबाईला तहान लागे फार, माझ्या जनाबाईला तहान लागे फार. कोणीतरी द्या हो तिला पाणी थंडगार, कोणीतरी द्या हो तिला पाणी थंडगार. उजळली पहाट जागे झाले गाव, उजळली पहाट जागे झाले गाव. माझ्या जनाबाईला दळू लागे देव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव. माझ्या जनाबाईला झोप येई फार, माझ्या जनाबाईला झोप येई फार. कोणीतरी द्या हो तिला बिछाना सुंदर, कोणीतरी द्या हो तिला बिछाना सुंदर. उजळली पहाट जागे झाले गाव, उजळली पहाट जागे झाले गाव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव. माझी जनाबाई पंढरीला गेली, माझी जनाबाई पंढरीला गेली, विठ्ठलाच्या चरणी लीन झाली, विठ्ठलाच्या चरणी लीन झाली. उजळली पहाट जागे झाले गाव, उजळली पहाट जागे झाले गाव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव, माझ्या जनाबाईला दळू लागे देव. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. देवाची palkhi आली हो, देवाची palkhi आली हो, भक्तांची गर्दी झाली हो. देवाची palkhi आली हो, भक्तांची गर्दी झाली हो. घेऊन पताका पताका खांद्यावरी, घेऊन पताका पताका खांद्यावरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. स्वरात मृदंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. स्वरात मृदंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. म्हणतो मुखाने मुखाने हरी हरी, म्हणतो मुखाने मुखाने हरी हरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. संत तुका वाळवंटी भक्तजन वाट पाहती, संत तुका वाळवंटी भक्तजन वाट पाहती, घालती लोटांगण लोटांगण चरणावरी, घालती लोटांगण लोटांगण चरणावरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल, हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, नाम घेतलं जनाबाईनं दळण दळल विठुरायान, नाम घेतलं जनाबाईनं दळण दळल विठुरायान, हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल, हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, नाम घेतलं नामदेवान जेवू घातले भगवान, नाम घेतलं नामदेवान जेवू घातले भगवान, हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल, हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल. नाम घेतलं वाल्मिकीन जगी गेला उद्धरून. नाम घेतलं वाल्मिकीन जगी गेला उद्धरून. हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल. हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल. आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल. नाम घेतलं मीराबाईनं जहर पचविलं देवानं. नाम घेतलं मीराबाईनं जहर पचविलं देवानं. हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल. हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल. आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल. नाम घेतलं तुकोबान आले स्वर्गाहून विमान. नाम घेतलं तुकोबान आले स्वर्गाहून विमान. हरिनामाच हरिनामाच घेऊन टोपल. हरिनामाच रामनामाच घेऊन टोपल. आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल, आजूबाजूला बाजूला खपल. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. चंद्रभागेच्या तीरावरती दिंड्या पताका वैष्णवांची दाटी. चंद्रभागेच्या तीरावरती दिंड्या पताका वैष्णवांची दाटी. करू स्नान घेऊ पुंडलिक दर्शन, करू स्नान घेऊ पुंडलिक दर्शन, पाहू अपूर्व सोहळा हार वाहू विठ्ठला. पाहू अपूर्व सोहळा हार वाहू विठ्ठला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. आपण जाऊया गोपाळपुरी, तेथे जनी संगे दळंदळीतो हरी. आपण जाऊया गोपाळपुरी, तेथे जनी संगे दळंदळीतो हरी. संत जनांचा सगा सोयरा विटेवरी आहे उभा, चैतन्याचा पुतळा हार वाहू विठ्ठला. चैतन्याचा पुतळा हार वाहू विठ्ठला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. विठू माऊली आमुचे दैवत, कृपाळू कनवाळू पंढरीनाथ. विठू माऊली आमुचे दैवत, कृपाळू कनवाळू पंढरीनाथ. दीनपतितांचा कैवारी, दीनपतितांचा कैवारी, दीन होऊ चरणाला हार वाहू विठ्ठला. लीन होऊ चरणाला, हार वाहू विठ्ठला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. आषाढी वारीला जाऊ चला, डोळे भरून पाहू श्रीहरीला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला. तुळशी मंजिरीचा हार वाहू विठ्ठलाला.